तर चिकटे साहेब सांगा बरं, कसं काय केलं हे देशी जुगाड तुम्ही?
हे देशी जुगाड म्हणजे मी एक सोनपापडीची भरणी घेतली बर्फीची, आणि ती पेरासाठी मजुराची तन टंचाडी आहे.
हं. हां हां
आणि तीळ असा आहे का कायच्यात मिस्टेक केला कोणी पतला सोडते, कोणी दाट सोडते आणि खोल गेलात निघत नाही.
हं. अच्छा.
कमीत कमी दहा कास्तकारापैकी तीनच कास्तकाराचा ती जमते, बाकीचा बेकार होते, म्हणजे जमिनीतच राहते.
हां. त्याच्यामुळे शेतकरी हे तीळ.
याच्यासाठी पाणी नियोजन पद्धतशीर करावं लागते.
अच्छा.
म्हणजे मी पहिल्यांदा याच्यात रोटर मारून दोन वाया केल्या आहे, सारे फाडले आहे बैलांनी, आणि त्यानंतर याला चार चार घंट्याची शिफ्ट दिली आहे. त्याच्यानंतर चार दिवसांनी <clears throat> याला वापसा आल्यानंतर त्याच्यात जमिनीत बोट घालून पाहता, जर गरमाट आली मा बोटाले, थंडीच्या वेळेला बोट अंदर जमिनीत मातीत टाकायचं, असं टाकल्यावर बोट अंदर गरम लागते पहाटे सहा वाजता.
हां, म्हणजे हं.
असं समजायचं का आता तीळ पेरा लागते आपल्याला, याची उगवण होऊ शकते.
हं. हं.
त्यानंतर मी आता काल सारे फाडले आणि आणि याच्यात आपल्या यंत्रात तीळ टाकायचे, इथून इथून खोलाचं.
हं. हं.
हे यंत्र असं आहे का चाललं तरच ती पडते, नाही तर ती पडत नाही याच्यातून.
बापरे.
याले असे आडवे उभे आडवे उभे चार छिद्र पाडले आणि मधात झिकझाक पद्धतीचे पाडले दोन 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 असे बारा छिद्र पाडले.
हं, हं. हं.
ह्या बारा याच्यात कमीत कमी आता एक दाट पेराचा आहे मला तर सव्वा एकरात चार किलो पडत आहे हा.
हं.
तुम्ही दोनही किलो टाकू शकता, कोणचे कास्तकार एकही किलो पेरते.
हं. हं.
त्या पद्धतीने आपली छिद्र करायचे,
हं.
पद्धतशीर आपली पेरणी होईल, शंभर टक्के उगवण.
हे दे दे हं.
हे जर ओल्या मातीत यंत्र चाललं, हे छिद्र जे आहे याला माती निघते, याच्यात ती पडत नाही.
हां.
तर याच्यावर आज जर सारे फाडले आपण वयाने आल्यावर वापसा आल्यावर तर दुसऱ्या दिवशी याच्यात ती टाकायचा.
हं. हं.
म्हणजे हे जे आहे फिरते हे यंत्र, हे वायपर आहे याच्यावाला, हे वायपर हे याला छंदते, हे माती काढून टाकते.
हं. हां हां, म्हणजे याच्यात काय भरलं आहे याच्यात?
याच्यात काहीच नाही, तारानं एक कडक केला आहे, म्हणजे हे छंदत राहीन, अशी ती हे अशी ती सांडत राहीन याच्यातून फिरलं का.
हां हां हां. तर त्याची माती पूर्ण. हां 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 हां. हो हो.
तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला करायचं आहे हे करू शकता.
हां हां हां.
असं हे फसाटी याच्यासाठी आहे, हे फस फसाटी बनवली आहे.
बा
ह्या ढेकलावर जर तीळ पडला ते मुंगी येचून नेते, हे फक्त झाडून याले असा अंदर टाकते, बस याच्यासाठी हे फसाटी आहे.
हं.
ह्या चेन्याची फसाटी बनवली आहे.
हं. हं. अशा प्रकार आणि हं.
अशा पद्धतीनं आपलं जुगाड बनवलं आहे. कसं आहे आपलं
अतिशय चांगली पद्धत आहे. आपलं गाव कोणतं?
आपलं गाव गोंधळी, बाबुळगाव तहसील, जिल्हा यवतमाळ.
हं. हं. जिल्हा यवतमाळ. आणि मजुरी वाचते. हं.
मजुरी मी आता काल दोन घंटे काल दोन घंट्यात आता एक शिफ्टची जागा होऊन आता पंधरा मिनिट झाले, चार चार तास झाले.
हं. हां हां, शिफ्ट चालू झाली आहे.
हा, आता दोन शिफ्टची जागा मी आता चार घंट्यात होती समजून घ्या, म्हणजे सहा घंट्यात सव्वा एकर जागा कंप्लीट होते एकट्या माणसानं.
हं. एकट्या माणसानं सगळं हे केलं आहे.
असे जर तुम्ही चार जुगाड बनवले तर तुम्ही चार घंट्यात दोन एकर सहज करता आरामशीर पद्धतशीर.
बापरे.
आणि भाड्यानं भेटू शकत नाही.
कसं वाटलं तर तुम्हीच सांगा, बेकार आहे का चांगला आहे तो.
हां, अच्छा, ठीक आहे.
कमीत कमी सांग.